खंत आहे. हेरंब सर, मला तुम्हाला विचारायचं आहे, दोन वेगवेगळ्या परिस्थिती आता आपल्या समोर दिसत आहेत. बघा, एका बाजूला असं सांगितलं जातंय की लांब पल्ल्याच्या गाड्या आता मुंबईमध्ये बंद कराव्या लागतील, दुसरी लाट येऊ शकते, ती परिस्थिती चिघळू नये याच्यासाठी मिनी लॉकडाऊन मिनी लॉकडाऊन सुद्धा असू शकतो असं सांगितलं जातंय. एका बाजूला आता लॉकडाऊनची तयारी म्हणजे केली जाते, बाकीच्या राज्यांमध्ये तर लॉकडाऊन लागलेला आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मग आपण त्यातून वाचण्याऐवजी आपण पुन्हा दुसऱ्या विरुद्ध दिशेने जातोय, याला नेमकं काय म्हणायचं?
बरोबर. शासनाच्या मनामध्ये एक कॉम्प्लेक्स आहे, त्याच्यातून हे हे द्वैत आलंय असं मला नेहमी वाटतं. याचं कारण असं की ऑनलाईन शिक्षणावर खूप मोठ्या प्रमाणावर टीका सुरू झाली आणि अनेक मुलं ऑफलाईन राहत आहेत आणि त्या दडपणातून शासन या निष्कर्षावर आलं की आता आपण शाळा सुरू केल्या पाहिजेत आणि बोर्डाच्या परीक्षेचं काय करायचं. तर मला असं वाटतं की शासनाने ती जर वस्तुस्थिती एकदा स्वीकारली की आज आपल्याला व्हॅक्सिन आल्याशिवाय शाळांच्या संदर्भात निर्णय करायचा नाही, तर मला असं वाटतं याच्याबद्दल समाजातून पण त्यांना मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळेल. आणि या भयापोटी शासन हा जो निर्णय घेतो तर एका चुकीतून दुसऱ्या चुकीकडे आपण जातो आहोत. मला असं वाटतं की याच्यामधून मिळणार काय आहे याचं सुद्धा एक ऑडिट करायची गरज आहे. जसं मी काल म्हणालो की आज आपल्या हातामध्ये दिवस किती मिळत आहेत, की शिक्षण मंत्री असं म्हणाले की मे महिन्यामध्ये आपण बोर्डाची परीक्षा घेऊ, म्हणजे साधारणपणे पाच महिन्यामध्ये दीडशे दिवस आहेत.
हो
दिवसाआड मुलं शाळेत येणार आहेत, म्हणजे फक्त पंच्याहत्तर दिवस तुमच्या हातामध्ये मिळणार आहेत. त्याच्यामध्ये पण पुन्हा चार चार सुट्ट्या आहेत, होळी आहे, सव्वीस जानेवारी आहे, इतर सण आहेत, शिवरात्र आहे, हे सगळं पाहता त्या सुट्ट्या तुम्हाला द्याव्या लागतील, म्हणजे साठ एक दिवस मिळणार आहेत आणि रोज तीन तास फक्त मुलं शिकणार आहे, म्हणजे एकशे ऐंशी तास. तर एकशे ऐंशी तासामध्ये तुम्ही बोर्डाच्या परीक्षेला मुलांना दहावीला आणि बारावीला बसवणार, तर याच्यामधून फक्त मुलांना प्रमाणपत्र मिळाल्याचा खोटा आनंद आपण देणार आहोत. तेव्हा पालकांना आपण हे कन्व्हिन्स करून सांगितलं पाहिजे की एक हजार तासाचा अभ्यासक्रम एकशे ऐंशी तासामध्ये नाही पूर्ण होऊ शकणार आणि त्याच्यामुळं शासनाने ही भूमिका स्पष्ट केली पाहिजे की पुढचं प्लॅनिंग जर दिलं तर पालक कन्व्हिन्स होतील की किमान तुम्ही दीड वर्षाचे दोन शैक्षणिक वर्ष करा की या जानेवारी दोन हजार एकवीस पासून जून दोन हजार बावीस पर्यंत जे जे अठरा महिने तुमच्या हातामध्ये मिळतात त्या नऊ नऊ महिन्याचे दोन शैक्षणिक वर्ष करून हे वर्ष भरून निघतील आणि याच्यामध्ये फसवं समाधान मुलांना आणि पालकांना मिळणार नाही, शिक्षणाची व्यवस्था अतिशय व्यवस्थित होईल आणि व्हॅक्सिन आरोग्य कर्मचाऱ्यांना टोचल्यानंतर तातडीनं शाळांना आणि शाळेतल्या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना जर टोचली तर या दोन शैक्षणिक वर्षामध्ये हा अभ्यासक्रमही भरून निघेल, कोरोनाचा धोकाही कमी होईल. आणि अशा पद्धतीने पालकांना आणि समाजातील सर्व शिक्षणातल्या घटकांना शासनानं पुढची जर एसओपी दिली, फक्त एसओपी आजची देण्यापेक्षा पुढची दिली पाहिजे आणि नेमकं जर पुढच्या दोन वर्षाचं प्लॅनिंग जर शासनाने दिलं तर आज पालकांचा जे दबाव शासनावर त्याच्यातून शासन हे चुकीचे निर्णय घेणार नाही असं मला वाटतं.
हा हा नक्कीच. मला संजय शिंदेना विचारायचं आहे. शिंदे सर, सरकारनं तुम्हाला तर सांगितलं की आता शाळा सुरू करायच्यात, मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये केवळ एसओपी देऊन भागणार आहे की तुमच्यासाठी सरकारनं काही गोष्टी केलेल्या आहेत या शाळा सुरू करण्यासाठी, जसं की सॅनिटायझिंग असेल किंवा या सगळ्या गोष्टी जे शिक्षक सातत्यानं मागणी करत होते त्याची पूर्तता झाली आहे का?
हो, अनेक शाळांनी त्याची पूर्तता केलेली आहे. जिथे अडचणी आल्या त्यांनी तो ती पूर्तता करण्याचा प्रयत्नही केलेला आहे.
हम्म.
त्याबाबत शंका नाही. म्हणजे प्रशासन असेल, मुख्याध्यापक असतील आणि विविध शैक्षणिक संस्था असतील आणि सर्व शिक्षक पण शाळा सुरू करायला आम्ही तयार आहोत. आमच्या बाबत आमच्याकडून त्याबद्दल कुठली असमर्थता नाही आहे. अनेक संस्थांनी तयार केली तयारी केली आहे, अनेक शिक्षक सुद्धा तयार आहेत. प्रश्न आहे तो पालकांचा आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा, की जेव्हा एखादा पालक या वातावरणामध्ये मुलाला शाळेत पाठवायची पाठवायचा विचार करतो तेव्हा त्याची मनस्थिती काय असते.
हां.
मी अनेक वेळा हे बोललेलो आहे.
हम्म.
महत्वाचं असं आहे की जेव्हा आपण म्हणतो की शाळा सुरू होणार तेव्हा आपण शाळेमध्ये जी मुलांची गर्दी होणार त्या संदर्भात बोलतो, पण प्रत्यक्षात असं आहे की शाळा जेव्हा सुरू होते तेव्हा फक्त शाळेमध्ये गर्दी होत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे शाळा सुरू झाल्यानंतर आता बाहेरचं वातावरण एवढं धोकादायक आहे की नववी दहावीच्या मुलांना सुद्धा शाळेत सोडायला त्यांचे आई बाबा निश्चितपणे येणार. आपण किती काही म्हटलं तरी आपला मुलगा शाळेत व्यवस्थित जातो का, तो शाळेमध्ये जाताना त्या वाटेवरती इतर कोणाच्या संपर्कात येतो का, मास्क व्यवस्थित वापरतो की नाही, हे सगळं बघण्यासाठी एकशे एक टक्के पालक मुलांना सोडण्यासाठी शाळेमध्ये येणार. म्हणजे शाळेच्या बाहेर होणारी पालकांची गर्दी हा सुद्धा धोका आहे. जेव्हा शाळा सुरू होतात तेव्हा निश्चितपणे वाहतूक व्यवस्था वाढते, वाहतूक व्यवस्थेवरती ताण येतो, पुन्हा शालेय वस्तू असतील, अनेक गोष्टींची वाहतूक वाढते, त्यामुळे वाहतूक व्यवस्थेवर ताण होतो.
हम्म.
सध्या आपल्या पुढे परिस्थिती काय आहे, जर केंद्रीय आरोग्य मंत्री सांगतायत की दोन ते तीन महिन्यामध्ये लस उपलब्ध होते, ती अमुक पैशाला आपल्याला मिळणार आहे, आणि शासनाला समोर दिसतंय की हळूहळू हळूहळू आपण कोरोनाच्या उपायाकडे पण जातोय, लस पण येते आणि शासनाने त्या पातळीवर उत्तम प्रयत्न सुरू केलेला आहे. मग एवढं सगळं असताना आपल्याला ही लस येण्याची सकारात्मकता समोर दिसत असतानाही पुन्हा आम्ही शाळा सुरू करणार आणि स्थानिक प्रशासनाने निर्णय घ्यावा, हे कशासाठी आपण करतोय?
बर.
हेरंब सरांनी जो मुद्दा मांडला, दोन वर्ष शाळा एक दोन वर्ष एक करायचं, एकत्र करून दोन वर्ष एकत्र करून त्याचं हे करायचं, पण मी त्या हेरंब सरांच्या मुद्द्याशी एवढ्याच गोष्टीमुळे असहमत आहे की हे दोन वर्ष क्लॅप करून आपण जर दोन वर्ष एकत्र करणार असो एका वर्षी, तर पुन्हा आपण I I टीचं ते करू शकणार आहोत का, मेडिकल कॉलेजचं ते करू शकणार आहोत का, इंजिनियर कॉलेज, म्हणजे हे प्रॅक्टिकल आहे का, ते त्याचा पण आपण थोडासा विचार केला पाहिजे.
बर बर.
आणि आपल्या समोर दिसतंय की आता लस येते तर दोन तीन महिने थांबा, एक वर्षाचा गॅप घ्या, पुढच्या वर्षी आपण लस आल्यानंतर जेव्हा केव्हा लस येईल आणि सगळे विद्यार्थी शिक्षक सुरक्षितपणे शाळेमध्ये येऊ शकतील त्या वर्षी आपण नव्याने शैक्षणिक वर्ष सुरू करू आणि पुढची सगळी गाडी माझ्या मते त्यानंतर योग्य रुळावरती चालेल.
ठीक आहे, तुमची ही सूचना आहे, पण मला खरं तर हेरंब सरांकडे जायचं आहे की आता समजा शाळा सुरूच नाही केल्या तर मग पर्याय काय? काय आपल्याकडे पर्याय आहेत जेणेकरून मुलांचं नुक शैक्षणिक नुकसान सुद्धा होणार नाही? चर्चा करूया एका छोट्याशा ब्रेक नंतर. कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat.